भारत के भविष्य के लिए ये बहुत अच्छी संकेत है और इसलिए मैं आप सभी का आह्वान करूंगा कि भारत की इस विकास यात्रा से जुड़िए, हमारे साथ चलिए।
आज Narendra Modi हे पंतप्रधान पदावर आहेत. परंतु यामागे अमेरिकेतील वर्ल्ड वाईड या आघाडीच्या जनसंपर्क कंपनीचा आणि प्रशांत किशोर यांचा मोठा हात आहे. ही जनसंपर्क कंपनी मोठमोठे पुरस्कार विजेती कंपनी आहे. मोदींनी व्हायब्रंट गुजरात कार्यक्रमासाठी तिचे दोन हजार नऊमध्ये सहाय्य घेतले होते आणि ह्यानंतरच त्यांची पंतप्रधानपदाचे उमेदवार म्हणून चर्चा होऊ लागली. तर गुजरात दंग्यानंतर त्यांची डागाळलेली प्रतिमा नीट करण्यासाठी त्यांना संयुक्त राष्ट्रात नोकरी केलेल्या प्रशांत किशोर यांचेही सहाय्य झाले. सोनिया गांधींनी मोदींना मौत का सौदागर असे म्हटले होते. त्यांची ही प्रतिमा बदलून विकास पुरुष ही प्रतिमा निर्माण करण्यासाठी ह्या दोन्ही गोष्टींची त्यांना मदत झाली. Propaganda प्रचारतंत्राचे महत्त्व हे असे आहे. त्यामुळेच यावर सविस्तर पुस्तक लिहून उजेड टाकणारे लेखक पत्रकार रवी आमले यांचं Propaganda याच नावाचं पुस्तक आज आपण पाहूया. सर्वांना संजीवनीचं अभिवादन. Propaganda या तीनशे सत्तर पानी पुस्तकात तब्बल चाळीस प्रकरणे आहेत. स्त्रियांनी सिगरेट पिणे, विविध फॅशन्स, खाण्यापिण्याच्या सवयी अशा दैनंदिन जीवनातील वादाचे मुद्दे ते वेगवेगळी युद्धे, राजकारण, राजकारण्यांच्या प्रतिमा, निवडणुकांचेही युद्धेच, ह्या गोष्टी सहज अनायास घडत नसतात. त्यामागे असतो प्रचारतंत्रांचा बागुलबुवा, ज्याला इंग्रजीत Propaganda असं म्हणतात. एकूणच Propaganda सर्व जीवनव्यापी आहे. त्यातून सुटका तर नाहीच, पण त्याला ओळखणेही कठीण. प्रचाराचं भान, महायुद्धाच्या घडण्यामागची कारणांची कारणं, डोनाल्ड ट्रम्प यांच्या विजयामागचा प्रचार, प्रथम महायुद्धात अमेरिकेला आपल्याकडे खेचण्यासाठी ब्रिटन आणि जर्मनी देशातल्या प्रचाराची रस्सीखेच, नाझींच्या प्रचारतंत्रातील खाचाखोचा, ग्वाटेमालाचे बनाना रिपब्लिक, Propaganda पंडित हिटलर तर प्रोपगंडाचा जनक एडवर्ड बर्नेज, ते भारतातील वर्तनवशीकरण, अण्णा आंदोलन, मोदी मोहिनी, बदललेला राहुल रंग, आजार विक्रीचा बाजार अशा समाज, राजकारण आणि अर्थकारण अशा मुख्य आणि कैक उपमुख्य समस्यांमागील प्रचाराचा हात याची उकल करत पुस्तकाच्या शेवटी लेखकाने एक अख्खं प्रोप एक अख्खं प्रकरण प्रोपगंडाशी लढा ह्याने केलं आहे. मोदींनी टेलिव्हिजनवर अचानक केलेल्या नोटबंदीचं जाहीर भाषण आणि ट्रम्प यांचं अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदावर विराजमान झाले तो दिवस एकच. त्या दिवसाच्या म्हणजेच मंगळवार दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाच्या उल्लेखाने पुस्तकाला सुरुवात होते. पहिल्या युद्धातील जर्मनीची आणि ब्रिटनची अमेरिकेला आपल्याकडे खेचायची जणू चढाओढ लागली. त्यात ब्रिटनने बाजी मारली. त्यासाठी त्यांनी जर्मनीची अमेरिकेला जोडणारी केबल तोडली. ब्रिटनने चक्क प्रचार समितीची स्थापना करून त्यात प्रतिष्ठित लेखक, कलाकार यांची नेमणूक केली. त्या मानाने जर्मनीचं प्रचारतंत्र बटबटीत होतं, ज्याची खंत नंतर हिटलरला सदैव असे. जर्मन लोकांची हूण टोळींशी तुलना करून त्यांची प्रतिमा खराब केली. खोट्या प्रचारतंत्राने जर्मन त्यांच्या शहीद सैनिकांच्या चरबीपासून साबण तयार करतात अशासारख्या अनेक खोट्या नाट्या बातम्या ब्रिटिश प्रचाराने पेरल्या. ह्या समितीने इतक्या छुपेपणाने एका अमेरिकन स्त्री प्रतिमेला पुढे करून तिथे युद्धाचं वातावरण पेटवलं. शिवाय आपल्या देशातही युद्धासाठी लोकानुकूलता मिळवण्यासाठी तरुण मुलांच्या भावनांशी खेळ करून त्यांना युद्धात ओढलं. यासाठी मोठ्या प्रमाणात पोस्टर्सचा उपयोग केला गेला. युद्धानंतर हे प्रचार खोटे होते असे उघडकीस आले. एकदा अमेरिकेला युद्धात खेचल्यावर ब्रिटिश प्रचाराने यशस्वी माघार घेऊन अमेरिकेच्या प्रचारतंत्राला वाट करून दिली आणि त्यातूनच आजचा पी आर म्हणजेच पब्लिक रिलेशन या संकल्पनेचा उदय झाला. हे एक सुरुवातीचे प्रकरण झाले. जगभरात असेच प्रचार एकतर कॉपी करून किंवा धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक प्रथा आणि परंपरांचा वापर करून कसे केले जातात याचा उलगडा आमले यांनी या पुस्तकात केला आहे. अक्षरशः गणती करता येणार नाही आणि कल्पनाही करता येणार नाही अशा साध्यासुध्या गोष्टींमध्ये कसा छुपा प्रचार दडलेला असतो यावर लेखक उजेड टाकतात. यात माहिती दाबून ठेवणे, अर्धवट माहिती देणे, आपल्या सोयीची माहिती देणं, माहितीचा आपल्याला सोयीचा असा अर्थ लावून मग ती प्रसृत करणे, फेक न्यूज, भावनांशी खेळणारे, भावना भडकावून समाजमन आपल्याला हवे तसे वळवणे, यासाठी मग सर्व तऱ्हेचा वापर करणे आलेच. शब्दांच्या खेळात पूर्वी युद्धमंत्री ज्यांना म्हणत त्यांना आता संरक्षण मंत्री असे म्हणतात असं लेखक सांगतात. पोस्टर्सचा प्रभावी वापर अमेरिकेतील रोझा the रिव्हेटर ह्या तरुणीचं पोस्टर कसं लोकप्रिय केले गेले, त्यातील रंग, रोझचे स्वरूप, तिचे तिचा पेहराव, तिच्या हातातील पुरुषी हत्यारे यामागे काय काय प्रचार दडला होता याची उकल लेखक करतात. आधीच युद्धामुळे स्त्रियांचा समाजात वावर वाढला, यात या पोस्टरमुळे आणखी भर पडली. अशा असंख्य पोस्टर्सचा उपयोग शत्रू आणि मित्र राष्ट्रांद्वारे केला गेला. आता संगणकाच्या युगात जरी तंत्रज्ञान बदललं तरी मूळ तंत्र तेच राहिलं आणि मंत्रही तेच राहिले असं लेखक सांगतात. राजकीय नेते तसंच कॉर्पोरेटसाठी काम करत अमेरिकन ज्यू नागरिक एडवर्ड बर्नेज हे सुस्थित कुटुंबातील, त्यातून ते सिगमंड फ्रॉइड यांचे भाचे. त्यामुळे त्यांच्याकडून त्यांनी एकीकडे जनमानसाच्या अभ्यासाचे धडे गिरवत दुसरीकडे अमेरिकन समाजात आणि राजकारणात प्रचारतंत्राचा आणि पर्यायानं जनसंपर्क म्हणजेच पब्लिक रिलेशनचाही पाया घातला. राजकीय नेते तसेच कॉर्पोरेट्ससाठी काम करत त्यांनी लोकांच्या दैनंदिन सवयींवर देखील प्रभाव टाकला. यात स्त्रियांचे धूम्रपान, अमेरिकन नाश्त्यात स्टिकचा समावेश, तर प्रॉक्टर आणि गॅम्बल कंपनीचा आयव्हरी साबण शाळेतील मुलांना क्राफ्टसाठी वापरायला लावले ही काही वानगी दाखल उदाहरणे. पण यात त्यांनी काय प्रचारतंत्र वापरले याचे वाचन मनोरंजक आहे. प्रतिभा संवर्धनासाठी इव्हेंट करणे हे तंत्रही तसे जुनेच. पार एकोणीसशे तेवीसमध्ये अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष केल्विन कुलेज यांच्या प्रतिमेचे उत्थान करण्यासाठी वापरलेलं. लेखक रवी आमले यांचा विशेष म्हणजे भारतीय समानांतर घटनांशी त्यांची लगेच सांगड घालणे. असे प्रसंग त्यांनी जागोजागी दिलेत आणि ते जर आपण निःपक्षपातीपणे वाचले तर वाचन बहारदार तर होतंच, पण आपल्याला हसू आल्याशिवाय राहवत नाही. ह्या सगळ्या प्रचारतंत्राचा विशेष हा की प्रचारकाने प्रचार हा पडद्यामागे राहून कळसूत्रे हलवायची असतात. प्रचार हा प्रचार वाटता कामा नये. या कुलेज यांची प्रतिमाही कधी न हसणारे, गंभीर, शिष्ट अशी होती. ती बदलण्यासाठी बर्नेज यांनी अनेक युक्त्या वापरल्या. त्यात एक अशी, एका सकाळी तीस कलाकारांचा ताफा बर्नेज यांनी व्हाईट हाऊसमध्ये आणला. या कलाकारांनी कुलीज यांच्यासोबत गप्पाटप्पा करत नाश्ता केला. या बातमीची दखल अर्थातच सर्व वृत्तपत्रांना घ्यावी लागली. माइन काम्फ या आपल्या आत्मचरित्रात मित्रराष्ट्रांच्या प्रचाराची हिटलर पहिल्या महायुद्धातील म्हणजे तारीफ तर करतोच, पण अशी यंत्रणा आपल्या देशानं चालवली नाही म्हणून दुःखही करतो.
हिटलर स्वतःचे निसटणारे वर्चस्व टिकवण्यासाठी देशांतर्गत शत्रू निर्माण करून कम्युनिस्ट पक्षावर बंदी घालतो. गंमत म्हणजे त्यानेही एक लोक, एक राष्ट्र, एक नेता अशी घोषणा दिली होती. त्याला लोकांनी इतक्या माना तुकवल्या की निरपराध ज्यूंचे हत्याकांड त्यांनी डोळ्यांवर कातडे पांघरून पाहिले. त्याचा प्रचारमंत्री गोबेल याचे प्रचारतंत्रच इतके जबरदस्त होते. एकूणच हिटलरच्या या लिखाणातून आमले असा निष्कर्ष काढतात की हिटलर जरी सतत समाज आणि लोकांविषयी विचार करत असला तरीही त्याला समाजाविषयी काडीमात्र प्रेम नव्हते. मात्र त्याचा प्रचार मात्र तळागाळातील लोकांना उद्देशून होता, बुद्धिजीवींसाठी नाही. प्रचार हे शस्त्र असून त्यात अमूर्ततेला वाव नाही. प्रचाराला एकच बाजू असून तीच बरोबर आणि तीच आपलीही बाजू असते असे त्याने म्हटल्याचे लेखक लिहितात. आमले यांनी पुस्तकात प्रचाराला अदृश्य सरकार असे म्हटले आहे. कारण बर्नेज यांच्या प्रचारयंत्रणेच्या देखरेखीखालीच ग्वाटेमालाचे सरकार उलथवले गेले होते. हा केळी उत्पादक देश. एका अमेरिकन आयात कंपनीच्या हितसंबंधांना जप जोपासण्यासाठी तेथील सरकार पडले. त्यामुळेच बनाना रिपब्लिक हा वाक्प्रचार प्रचारात आला. मात्र अनेकदा अशी ही अदृश्य सरकारे खुद्द शासनकर्त्यांना देखील त्रासदायक ठरणारी असतात. नेपोलियनसुद्धा अशा अदृश्य सरकारला घाबरत असे. एका अहवालाच्या आधारे आमले लिहितात की हिटलर पत्रकारांशी बोलताना अस्वस्थ असे. प्रश्न आधी कळावेत हा त्याचा आग्रह असे. त्यामुळे तो व्यवस्थित उत्तरे देई. पण जर पत्रकार त्याबाहेर जाऊन प्रश्न विचारू लागल्यास तो लगेच लंबेचौडे भाषण ठोकून मुलाखत संपवून टाकी. त्याने ज्यू पत्रकारांवर बंदी घातली, तसेच दीड एक हजार दैनिके बंद केली, म्हणजे जर्मनीमधली हं. त्यावेळेस नाझींच्या ताब्यात पंच्याहत्तरच्या आसपास दैनिके होती आणि त्यांची वाचक संख्या चोवीस लाख इतकी होती. खुद्द हिटलरच्या मालकीचे एक दैनिक होते आणि त्याचा प्रचारमंत्री गोबेल्सचेही. त्याच्या प्रचारतंत्राची वैशिष्ट्ये म्हणजे ज्यूंवर वारंवार टीका करणे, तथ्यांची मोडतोड करणे, घटनांचे विरूपीकरण, खोटेपणा, सनसनाटी आणि हिंस्त्र आणि असभ्य भाषा व बायनरी उभ्या करणे, एकाच विषयांवर अनेक लेख छापून घेणे, विरोधकांची खिल्ली उडवणे, चिखलफेक करणे ही तंत्रे आणि ती आजही सर्रास वापरली जाताना आपण पाहतो. पोस्टर्स, वृत्तपत्रे, छायाचित्रे, छायाचित्रांखालच्या ओळी, वृत्तपत्रे, चित्रपट, गद्यपद्य साहित्य, माहितीपट, रेडिओ आणि अलीकडच्या टेलिव्हिजन आणि समाजमाध्यमातून प्रचार गल्लीबोळात बोकाळला आहे. हिटलरने इव्हेंट्सच्या माध्यमातून आणि त्याच्या प्रभावी वक्तृत्वाने जर्मन मने जिंकली, तर अमेरिकेच्या रुझवेल्ट आणि निक्सन यांनी टेलिव्हिजनवर आपापल्या कुत्र्यांचा आधार घेत आपल्यावरील संशयाची सुई फिरवली होती. कसे ते ह्या पुस्तकात सविस्तर दिले आहे. आजच्या ठळक न बातम्या ह्या लेखात टेलिव्हिजनचे काय महत्त्व आहे हे सांगितले आहे. दूरचित्रवाणी संचाला रिमोट कंट्रोल असतो, तर दूरचित्रवाणी संच हाच एक रिमोट असतो हे आपल्या लक्षात येत नाही, असे लेखक रवी आमले म्हणतात. आणीबाणी आणि प्रचार यामध्ये काँग्रेसमधून बाहेर पडलेले अमृत नाहटा यांनी किस्सा कुर्सी का ह्या चित्रपटाद्वारे मारुती उद्योगावर सडकून टीका केली. त्यामुळे या चित्रपटावर बंदी घालण्यात आली होती हे माहीत असेलच. लेखक आणीबाणीतील इंदिरा is India या घोषणेची तुलना व्यंकय्या नायडू यांनी उपराष्ट्रपती होण्याअगोदर केलेल्या मोदी ही ईश्वर आणि देशाला दिलेली देणगी या विधानाशी करतात. हे दोन्हीही अर्थातच प्रपोगंडाचाच भाग. भारतात टेलिव्हिजनचे युग आल्यावर राजीव गांधी यांचे मेरा भारत महान किंवा त्यानंतर बऱ्याच काळानंतर भाजपाचे इंडिया शायनिंग ह्या प्रचारवाक्याचे उलट परिणाम झाल्याचे लेखक नोंदवतात. हा एक फसलेला प्रचार. प्लेन फोक्स म्हणजेच आपण सामान्य लोकांसारखे आहोत हे दाखवण्याचा एक प्रकार प्रचारात आहे. ह्या प्रकाराचा अमेरिकेतील तसेच भारतातीलही अनेक राजकारणी वापर करत असतात. भाजपाची चहावाला पंतप्रधान किंवा आम आदमी ही आधी काँग्रेसची आणि नंतर आपची संकल्पना ती हीच. लेखक ट्युनिशियातील जस्मिन रेव्होल्युशनची तुलना भारतातील अण्णा आंदोलनाशी करतात. वाहिन्यांनी अण्णांना दुसरा गांधी म्हटले होते, परंतु अण्णांची गांधी नसल्याची बाजू मात्र लपवून ठेवली गेली. मोदींचे प्रचारक प्रशांत किशोर यांनी देशातील तरुणाईचा संताप आणि असंतोष हेरून सिटिझन फॉर अकाउंटेबल गव्हर्नन्स म्हणजेच कॅग या स्वयंसेवी संस्थेची स्थापना करून त्याचा पद्धतशीर प्रचार केला. सरदार पटेल यांचा पुतळा उभा करण्याची कल्पना ही प्रशांत किशोर यांचीच. त्यामुळे पटेल आणि मोदी यांचे नाते जोडले जाऊन मोदी हे पटेल यांच्या इतकेच कणखर नेते आहे असा संदेश ह्या प्रचारातून जाणार होता. त्यातही राम मंदिरासाठी विटांचे आवाहन लोकांना एकत्रित करण्यासाठी जसे केले गेले होते, तसेच पुतळ्यासाठी लोकांकडून लोखंड मागण्यामागे हाच हेतू होता असे लेखकाचे मत आहे.
अमर चित्रकथेप्रमाणे मोदींच्या आयुष्यावर बेतलेल्या चाळीस कथांचे पुस्तक. मोदी यांची पंतप्रधानपदासाठी उमेदवार म्हणून घोषणा होण्याच्या आधीच त्यांची सज्जन, धार्मिक, धाडसी, कल्पक, कनवाळू, मातृपितृभक्त आणि अन्याय सहन न करणारे अशी इमेज किंवा हॅलो बायास निर्माण करण्यात येत होता. हाही एक प्रचाराचाच भाग. या सर्वांचा परामर्श लेखक मोदी मोहिनी या लेखात घेतात. दाक्षिणात्य सिने कॅमेरामन सेंथिल कुमार तसेच बड्या आंतरराष्ट्रीय जाहिरात कंपन्यांचा मोदींच्या विविध प्रचार इव्हेंट्ससाठी वापर करण्यात आला असे लेखक यातील बारकावे उलगडून सांगताना म्हणतात. कॅडबरी चॉकलेटमध्ये अळी निघाल्यानंतर कॅडबरीने चॉकलेट हे सणासुदीला मिठाईऐवजी गिफ्ट करा अशी जाहिरात करत आपली प्रतिमा सुधरवली. ही मोहीम आणि मोदी यांचे प्रचार मोहीम ही ग्लिटरिंग जनरॅलिटी म्हणजे सामान्य लोकांसाठी चमकदार अशा ह्या तंत्रावर आधारलेली होती असे लेखक म्हणतात. मोदींविरुद्ध केजरीवाल ह्या दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस झालेल्या दोघांच्या भाषणाचा तौलनिक अभ्यास केला गेला आहे. त्यात असे आढळून आले की Narendra Modi यांच्या चेहऱ्यावरील सर्वाधिक हे संतापाचे आणि घृणेचे होते, तर तर अरविंद केजरीवाल यांच्या चेहऱ्यावरील भाव आनंदाचे होते. येथे लेखक चर्चिल यांच्या प्रचारतंत्राचा हवाला देत म्हणतात की चर्चिल म्हणतो की वक्ता हा अनेकांच्या मनोविकारांचे आणि उन्मादाचे मूर्त स्वरूप असतो. त्याचे स्वतःचे काळीज संतापाने भरलेले असते. अर्णव गोस्वामी यांनी दोन हजार चौदामध्ये Rahul Gandhi यांची एक फसलेली मुलाखत घेतली होती. ती ते अमेरिकेतील दोन हजार सतरामधील कॅलिफोर्निया विद्यापीठात राहुल यांनी केलेलं भाषण आणि प्रश्न उत्तरं यात त्यांच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक दिसून आला. याची काय कारणे असावीत यावर बदललेला राहुल रंग या लेखात प्रकाश टाकला आहे. Rahul Gandhi आणि कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांच्या जीवनात जसे साम्य आहे तसेच या दोघांच्या Propaganda तंत्रामध्येही. ते कसे हे पुस्तक वाचल्यावरच कळेल. राहुल यांची संभावना पप्पू या शब्दाने भाजपने केली. त्यावर उतारा म्हणून आता राहुल हे श्वानप्रेमी, कनवाळू, खिलाडू, विनोदबुद्धी असलेले तर काळजात माणुसकीचा झरा असलेले नेता म्हणून त्यांची छबी तयार करण्यात आली आहे. एका प्रचारसभेत मोदी मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात येत असताना कार्यकर्त्यांना थांबवून राहुल यांनी अशा पद्धतीच्या घोषणा न देण्यास सांगताना आपण ही निवडणूक प्रेमाने जिंकणार आहोत असे सांगितले. त्यातून आपण मोदींपेक्षा वेगळे आहोत हाही संदेश त्यांनी लोकांना दिला.
बिग डेटा आणि Propaganda या लेखात लोकांच्या आवडीनिवडी, सवयी आणि छंद या सर्वांवर इंटरनेट तसेच मोबाईलमार्फत लक्ष ठेवले जाते. याचेच मायक्रो टार्गेटिंग मार्केटिंग करून त्याचा वापर राजकीय लाभ आणि जाहिरातींसाठी केला जातो. मोबाईलमुळे कोणीतरी आहे तिथे अशी भावना सतत राहते. याची तुलना लेखक जॉर्ज ऑरवेल यांच्या एकोणीसशे चौऱ्याऐंशी नाईन्टीन एटी फोर या कादंबरीतील "Big Brother is watching you" या घोषवाक्यानुसार हे जे प्रचारतंत्र आहे ना, ते ह्या बिग ब्रदरसारखे आहे असे सुचवतात. विविध शारीरिक आणि मानसिक आजारात औषध कंपन्या ग्राहकांवर प्रचारतंत्राचा दबाव कसा आणतात आणि स्वतःचे उखळ कसे पांढरे करून घेतात याचा लेखाजोखा आजार विक्रीचा बाजार या लेखात घेतला आहे. आठवतंय का काश्मीरविषयी लेखिका अरुंधती रॉय यांचे ते वादग्रस्त विधान? त्यामुळे परेश रावलसकट अख्ख्या देशात प्रचंड खळबळ माजली होती. तसंच केरळमधील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची मुडी प्रकरणात केलेली टिंगल. या दोन्ही प्रकरणाच्या आधारे लेखक फेक न्यूजमार्फत चुकीची माहिती कशी पसरवतात हे दाखवून देतात. वस्तुस्थिती काय होती हे लिहिताना त्यांनी या दोन्ही बातम्यांच्या मागे कुठलाही अधिकृत स्रोत दिला नव्हता आणि या प्रकारच्या प्रचाराच्या वेळी तो मुळात नसतोच असे ते लिहितात. असेच एक प्रकरण, अमेरिका जैविक युद्धासाठी एड्सच्या विषाणूंची निर्मिती करते असा आरोप रशियाने केलेला होता. ह्या आरोपाचे अमेरिकेने खंडन केले तरीही सुमारे सहा महिने ते वर्षभर हा विषय तापत राहिला आणि जगभरातील साठ देशातील विविध वृत्तपत्रांनी तो उचलून धरला. यातही माहिती स्रोत कुठून आला याची कुणालाच त्यावेळी कल्पना आली नाही. मुळातच आरोप करणारे ते खरेपणाची शहानिशा न करताच आरोप करतात. त्याचा खुलासा मात्र एकदाच होतो, मात्र असे आरोप वारंवार होत राहतात. हाच प्रकार अपमाहितीचे आवर्तन या प्रचारतंत्रात येतो, तो कसा ते पाहू. अमेरिकेतही काळे विरुद्ध गोरे तसेच इस्लामिक लोकसंख्या यांच्यात फूट पाडण्यासाठी रशियन प्रचारकांनी हार्ट ऑफ टेक्सस ह्या नावाने फेसबुक पेज सुरू केले होते. ज्या दिवशी ट्रम्प निवडून आले होते त्याच दिवशी त्यांच्या सन् समर्थनार्थ तसेच त्यांच्या विरोधात असे दोन मोर्चे आयोजित केले होते या पेजनं.
पण अर्थातच या दोन्ही मोर्चेकरांना मात्र पत्ता नव्हता की ते कळसूत्री बाहुले आहेत आणि हे पेज कोणाचं आहे आणि काय आहे. आपल्याकडे जसं जमतारा हे फ्रॉड करण्यासाठी प्रसिद्ध शहर किंवा गाव आहे, तसंच मॅसेडोनियातील वेलेस हे शहर फेक बातम्यांसाठी प्रसिद्ध आहे. याची अनेक उदाहरणं या पुस्तकात दिलेली आहे. अलीकडच्या विविध टूल्समुळे भीतीदायक वाटावे असे डीप फेकसारखे तंत्रज्ञान आले आहे, ज्यात कोणाचे लाईव्ह भाषण चालू असतानाच वक्त्याच्या तोंडी आपल्याला हवी ती वाक्य आणि त्याचे हावभाव आपल्या हिशोबाने बदलता येतात. आणि हा जो कॉम्प्युटर प्रोग्राम आहे त्याला फेस टू फेस असं नाव दिलं आहे. एकूणच बनावट बातम्यांची आणि अपमाहितीची आवर्तने भेदणे वाटते तितके सोपे नाही. लेखकाने या पुस्तकासाठी अनेक संशोधन निबंध आणि पुस्तकांचा आधार घेतला आहे. तब्बल चोवीस शोधनिबंध आणि पंचेचाळीस पुस्तके यांचा संदर्भसूचीत उल्लेख आहे, तसंच पुस्तकातही. विषय तसा किचकटच, त्याचा आवाकाही मोठा. अमेरिका, हिटलर, महायुद्धे अशा ठळक घटना आणि काही व्यक्ती यांच्या कथांमधून ते सांगत गेल्यामुळे लेखन चमकदार आणि चटकदार झालं आहे. अमेरिकेसकट जगाला नाचवणाऱ्या चीनचा Propaganda मात्र यात अजिबातच नाही, त्यामुळे आश्चर्य वाटतं. चालू असलेल्या राजकारणाचे धागेदोरे पुस्तकात वाचल्यानंतर हातात येतात असंही वाटतं. भेटू येत्या शनिवारी एका नवीन पुस्तकासह. धन्यवाद.